श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेणाऱ्यांना त्यांची प्रत्येक समस्या छोटी वाटेल असे विचार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक गोष्ट कायम असते, ती म्हणजे तणाव, टेन्शन. आपण सतत म्हणतो खूप टेन्शन आहे, खूप चिंता आहे, पण त्याचवेळी आपण हे देखील बोलतो की माझी गाडी म्हणजेच माझे जीवन देव चालवत आहेत किंवा मला देवावर पूर्ण विश्वास आहे. मात्र एक साधी गोष्ट लक्षात घ्यायला हवी, विश्वास आणि चिंता या दोन गोष्टी एकाच वेळी कधीही असू शकत नाहीत. जर तुमच्या मनात चिंता असेल तर याचा अर्थ तुमच्या मनात देवावर पुरेसा विश्वास नाही, आणि जर तुमचा देवावर पूर्ण विश्वास असेल तर चिंता आपोआप दूर होईल. यावर एक सुंदर उदाहरण दिले आहे की हसणे आणि रडणे या एकाच वेळी होऊ शकत नाहीत, तसेच विश्वास आणि चिंताही एकाच वेळी असू शकत नाहीत. आपल्याला देवावर विश्वास का ठेवावा हे शिकवण्यासाठी महाभारताच्या युद्धाकडे पाहण्याची गरज आहे. अर्जुनाने ज्याप्रमाणे आपल्या रथाची सूत्रे भगवंतांच्या हाती सोपवली आणि चिंतामुक्त झाला, त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनाची गाडी भगवंताच्या चरणी समर्पित केली पाहिजे. असे केल्यास आपण निश्चित होतो, कारण मग आपण असे म्हणू शकतो की जे काही होईल ते भगवंत करेल. ज्याला आपण नशिबाचे फेरे म्हणतो ते सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडते. मारणारा तोच आहे आणि वाचवणाराही तोच. तोच भुकेलेला ठेवतो आणि तोच पोटभर खाऊ घालतो. जर सर्व काही त्यालाच करायचे आहे तर आपण चिंता कशाची करतो? विचार करून पहा, तुम्ही विचार केलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होते का? तुम्ही काहीतरी ठरवले म्हणजे ते लगेच घडते का? जर तुमचे विचार आणि तुमच्या इच्छा यावर तुमचे नियंत्रण नाही तर विचार तरी का करायचा? संत सांगतात की आपण सर्वजण केवळ निमित्त मात्र आहोत, म्हणजेच आपण फक्त एक माध्यम आहोत. सर्व काही करणारा तो भगवंत आहे. आपले यश आणि अपयश हे देखील ईश्वरी इच्छेवर अवलंबून आहे. जर भगवंताची इच्छा असेल की तुम्ही जिंकावे तर तुम्ही जिंकता. जर तुम्ही हरला असाल किंवा अपयशी ठरला असाल तर हा देखील ईश्वराचाच निर्णय आहे.
याचा अर्थ असा नाही की आपण प्रयत्न करणे सोडून द्यावे, पण याचा अर्थ असा आहे की आपण परिणामांची चिंता सोडून द्यावी. जर परमेश्वराची इच्छा असेल की मला अपयशीच ठेवायचे आहे, तर मी त्याच्या इच्छेत आनंदी राहीन. आपले जीवन कसे असावे याचा निर्णय भगवंताने घेतला आहे. जसे ठेवतील रामजी तसे राहायला हवे आणि सीताराम सीताराम म्हणायला हवे. प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहण्याची सवय लावून घ्या. चिंतामुक्त, तणावमुक्त राहा, कारण आपल्याला माहीत आहे की जे काही भगवंत करतील ते चांगलेच असेल. जर का एखाद्या वडिलांना आपल्या मुलीच्या लग्नाची चिंता वाटते, पण या चिंतेतून मुक्त होण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे आपल्या जीवनाची जबाबदारी ईश्वरावर सोपवणे. हा विचार केवळ एक सांत्वन नाही, तर सुखी आणि शांत जीवन जगण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. मुलगी सयानी झाली आहे, पण चांगला मुलगा मिळत नाही, लग्न कधी होणार? अशा वेळी संत सांगतात, तुम्ही मन लावून कर्म करत राहा. चांगला मुलगा मन लावून शोधा, प्रयत्न करा, पण चिंता करू नका. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा ते आपोआप घडेल. आपण लोक लगेच चिंता करायला लागतो, पण चिंता करण्याऐवजी आपण काय करायला हवे तर चिंतन. चिंता नाही, चिंतन हवे. चिंतन म्हणजे शांतपणे विचार करणे, आपल्या कर्माची दिशा ठरवणे आणि आपल्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करणे. म्हणजेच आपण चिंता करणे सोडून द्यायला पाहिजे आणि आपल्या सर्व जबाबदाऱ्या, कष्ट हे ईश्वरावर सोपवले पाहिजेत. चिंता म्हणजे अनावश्यक काळजी करत बसणे, ज्यामुळे कोणतेही सकारात्मक काम होत नाही. जेव्हा आपल्याला हे समजते की कर्ता कोणी वेगळाच आहे, तेव्हा आपले मन शांत होते. या संदर्भात महाभारतातील एक अतिशय सुंदर कथा सांगण्यात आली आहे, जी विश्वासाचे सामर्थ्य सिद्ध करते. महाभारताच्या युद्धात भीष्म पितामहांनी प्रतिज्ञा केली की ते उद्याच्या युद्धात पांडवांचा वध करतील. ही प्रतिज्ञा ऐकून द्रौपदी रात्री अकरा वाजता धावत श्रीकृष्णाकडे गेली आणि म्हणाली, कन्हैया, माझ्या पतींना मारण्याची प्रतिज्ञा पितामहांनी घेतली आहे, आता मी काय करू? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी काय करू? मी तर युद्धच लढत नाहीये, तू आणि तुझे पती जाणे. द्रौपदीने विनंती केली की पितामहांची प्रतिज्ञा कधीही अपूर्ण राहत नाही, माझ्या पतींचे रक्षण करा.
भगवान श्रीकृष्ण मग अर्जुनाला भेटायला गेले. अर्जुन तेव्हा गाढ झोपेत होता आणि मोठ्याने घोरत होता. कृष्णाने त्याला जागे केले, अर्जुन उठ, पितामहांनी उद्या तुला मारण्याची प्रतिज्ञा घेतली आहे. तू झोपला आहेस. उद्याच्या युद्धासाठी काही योजना कर, रणनीती बनव. यावर अर्जुनाने हसून कृष्णाला उत्तर दिले, कन्हैया, ज्याचे रक्षक तुम्ही स्वतः आहात त्या व्यक्तीला चिंता करण्याची काय गरज? तुम्ही इथेच माझ्या शेजारी झोपा. अर्जुनाचा हा विश्वास दर्शवतो की तो निश्चिंत होता. त्याला पूर्ण खात्री होती की आपले रक्षणकर्ता स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत, तर भीष्म पितामह आपले वाईट कसे करू शकतील? या उदाहरणातून हे सिद्ध होते की जेथे विश्वास पुष्ट आहे, म्हणजेच जिथे विश्वास दृढ आहे तेथे चिंता नसते आणि जेथे चिंता आहे तेथे विश्वास कमी आहे. आपण जर आपले कर्म पूर्ण श्रद्धेने केले आणि त्याचे फळ भगवंतांवर सोपवले तर आपल्याला चिंता करण्याची गरजच भासणार नाही. भगवंतावर निस्सीम विश्वास ठेवणे हे चिंतामुक्त जीवनाचे खरे सूत्र आहे. विश्वास म्हणजे हे स्वीकारणे की सर्व काही तोच करत आहे. जर तुमची नोकरी गेली तर ती देखील त्याचीच इच्छा होती. जर तुम्ही संकटात सापडलात तर ती देखील त्याचीच इच्छा आहे. ज्याला आपण नशीब म्हणतो ते सर्व भगवंताच्या इच्छेशिवाय घडत नाही. जेव्हा तुम्ही हे सत्य स्वीकारता तेव्हा तुमचे मन शांत होते. सध्याच्या जगात आपण क्षणभर आनंद मिळवतो आणि लगेच दुसऱ्या क्षणी दुःखी होतो. ही आपली सवय बनली आहे. पण यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एक सवय लावून घ्यावी लागेल, ती म्हणजे प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहणे. जर भगवंताने तुम्हाला सुखी ठेवले तर सुखी राहा, जर त्याने दुःख दिले तरीही त्याच्या इच्छेत आनंदी राहा. या विचारातच खरी शांती आहे. आपले जीवन हे एक नाटक आहे. आपण या रंगमंचावर काम करणारी पात्रे आहोत आणि तो भगवंत सूत्रधार आहे. सूत्रधार जी भूमिका देईल ती आनंदाने करायची. ज्या क्षणी तुम्ही चिंता सोडून तो योग्य करत आहे हे स्वीकाराल त्या क्षणी तुमचे जीवन शांत होईल. विश्वास वाढवा, चिंता सोडा आणि प्रत्येक क्षणी मी आनंदी आहे असे म्हणण्याची सवय लावा. अशा प्रकारे दृढ विश्वास हाच सर्व प्रकारच्या चिंता आणि तणावापासून मुक्तीचा एकमेव मार्ग आहे.
आपण चिंतेत का असतो याचे कारण म्हणजे आपल्याला सतत कशाची तरी भीती वाटत असते. ही भीती वाटते कारण आपण सत्य स्वीकारायला तयार नसतो. संत सांगतात, तुझा जन्म कोणाच्या इच्छेमुळे झाला? तुझ्यामुळे नाही. आणि तुझा मृत्यू कधी होणार तू ठरवणार आहेस का? तर नाही. जन्माच्या मृत्यूच्या क्षणापर्यंत तुमच्या जीवनातील कोणतीच गोष्ट तुमच्या इच्छेनुसार घडलेली नाही. तुम्ही कर्म करत राहा, पण त्या कर्माचे फळ तुमच्या इच्छेनुसार मिळाले नाही म्हणून तुम्ही चिंता करता. पण कर्म करणे तुमच्या हातात आहे, त्याचे फळ काय असावे हा निर्णय भगवंताचा आहे. ज्यावेळी तुम्ही हे सत्य मान्य कराल की कर्ता आणि करविता तोच आहे, त्या क्षणी तुम्हाला चिंता करावी लागणार नाही. ज्या क्षणाला तुम्ही ही गोष्ट स्वीकारता की जे काही होणार आहे ते त्याच्या इच्छेनुसारच होईल, त्या क्षणाला तुम्ही मोकळे होता. तुमचे भविष्य भगवंताने ठरवले आहे. तुम्हाला जे काही मिळणार आहे ते त्याच्या कृपेनेच मिळणार आहे. हा विश्वास एकदा मनामध्ये रुजला की जीवन सुंदर आणि शांत होते. संत विचारतात, तुझा मीपणा काय आहे? तू स्वतःला काय समजतोस? तुम्ही स्वतःला मी म्हणून ओळखता, पण ही ओळख म्हणजे केवळ तुमचे शरीर, तुमचे नाव आणि तुमची भूमिका आहे. या ओळखीमुळेच आपल्याला अहंकार आणि चिंता येते. जर तुम्ही हे स्वीकारले की तुम्ही फक्त निमित्त मात्र आहात, तर चिंता कशाची कराल? जर तुम्हाला हे स्पष्ट झाले की तुमच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व काही भगवंताच्या इच्छेनुसार घडत आहे, तर अभिमान कशाचा बाळगाल? आपण जगातील बंधनांमध्ये अडकतो कारण आपण म्हणतो, हा माझा मुलगा आहे, ही माझी पत्नी आहे, हा माझा मित्र आहे. म्हणजेच आपण हे माझे आहे या विचारात जगतो, पण हे सत्य नाही. संत स्पष्टपणे सांगतात, ना कोणी तुमचा आहे ना कोणी परका आहे. जग हे केवळ ईश्वराचे नाटक आहे. तुम्ही सर्व सर्वजण या नाटकातील अभिनेते आहात आणि नाटकाचा सूत्रधार तो परमेश्वर आहे. तुमचे आई वडील, पत्नी, मुले ही सर्व या नाटकातील पात्रे आहेत, ज्यांची भूमिका तुमच्या जीवनात ठरलेली आहे. ज्या क्षणी तुम्ही हे सत्य स्वीकाराल की मी फक्त एक अभिनेता आहे आणि माझे कोणी नाही आणि मी कोणाचा नाही, त्या क्षणी तुम्ही मोकळे व्हाल. तेव्हा तुम्ही कोणाकडूनही अपेक्षा ठेवणार नाही. अपेक्षा तुटली नाही तर दुःख होणार नाही. यासाठी चिंता सोडून द्या आणि नेहमी आनंदी राहा. चिंता सोडा, विश्वास ठेवा आणि परमेश्वराने दिलेल्या प्रत्येक भूमिकेत आनंदी राहा.
हे चिंतामुक्त आणि सुखी जीवनाचे एकमेव सूत्र आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.